दापोली तालुक्यातील हर्णे बंदरात मासळी खरेदी करण्यासाठी पर्यटकांची उडाली झुंबड. दिवाळी सुट्टी असल्याने दापोली तालुक्यातील सर्व समुद्रकिनारे पर्यटकांनी अक्षरशः फुलून गेले आहेत. विशेषतः हर्णे बंदरात गेल्या 4 दिवसांपासून सकाळी व संध्याकाळी पर्यटकांची रेकॉर्ड ब्रेक गर्दी पाहायला मिळते. हर्णे बंदर जत्रेसारखे गजबजून गेलेले दिसते. पर्यटकांच्या मासळी खरेदीतून दररोज लाखोंची उलाढाल होत असून मच्छीमार महिलांना चांगलाच फायदा मिळत आहे. हर्णे बंदर हे दापोली तालुक्यातील सर्वात मोठे मासळी केंद्र आहे. या परिसरातील चिमणी बाजार हे पर्यटकांसाठी विशेष आकर्षण ठरत असून ताज्या मासळीच्या लिलावात सहभागी होण्याचा एक वेगळाच अनुभव पर्यटक घेत आहेत. कोळंबी, सुरमई, पापलेट, बांगडा, म्हाकूळ, बेबी म्हाकूळ, बग्गा आदी माशांच्या जातींना मोठी मागणी आहे. लिलावात बोली लावताना पर्यटकांना सी फूड मार्केटचा अनोखा अनुभव मिळत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये मासळीची आवकही मुबलक झाल्याने खवय्यांची चांगलीच चंगळ उडाली आहे. दिवाळीच्या सलग सुट्टीत दाभोळ ते केळशी किनारपट्टीवरील हॉटेल्स व रिसॉर्ट्स सध्या फुल झालेले आहेत. या हॉटेलमधून देखील अनेक डिशेस मागवल्या जातात. त्यापैकी झिंगा फ्राय, पापलेट थाळी, सुरमई थाळी, कोळंबी बिर्याणी, कोळंबीचा रस्सा, मच्छी फ्राय आणि खेकड्यांचा रस्सा यांसारख्या कोकणी मसालेदार डिशेसचा पर्यटकांना मोह आवरता येत नाही. काही पर्यटक तर हर्णे बंदरातून मासळी खरेदी करून थेट रिसॉर्टमध्ये तयार करून खातात.
हर्ण्या बंदर आहे. इथली मच्छी बऱ्यापैकी छान आहे, रेट रिजनेबल आहे, ताजी बी आहे आणि व्यवस्थित देतात. मी आत्तापर्यंत या ठिकाणी 3 ते 4 वेळा येऊन गेलो हर्ण्या बंदरला. बऱ्यापैकी इथला बाजार व्यवस्थित आहे, थोडेफार महाग आहे पण व्यवस्थित देतात. सुरमई, बांगडा, कोळंबे, पापलेट.
त्यामुळे दापोलीत आलात आणि हर्णे बंदरातील ताजी ताजी मासळी खाल्ली नाहीत असं होत नाही.